रामकृष्ण हरी. सार्थ श्री dnyaneshwari अध्याय पहिला, ओवी क्रमांक दोनशे अठ्ठावीस ते दोनशे बत्तीस. जरी वधू करी गोत्रजांचा, तरी वसोटा होऊनी दोषांचा, मज जोडिलासी तू हातींचा, दुरी होसी कुळहरिणी पातके, तिये अंगी जडती अशेखे, तये वेळी तू कवनेके देखावासी. जैसा उद्याना माझी अनळू, संचरला देखोनी प्रबळू, मग क्षणभरी कोकिळू स्थिर नोहे, कासकदर्म सरोवरू अवलोकुनी चकोर, न सेवित अव्हेर करुणी निघे, तयापरी तू देवा मज झकवून नयेसी मावा, जरी पुण्याचा ओलावा नाशी जेल. अर्थ, जर मी गोत्रजांना ठार केले तर मी सर्व दोषांचा आश्रयस्थान बनेल. असे झाल्यामुळे तुझ्याशी जोडलेला संबंध मी माझ्या हातानेच दूर केल्यासारखे होईल. कुळाचा नाश केल्यामुळे सर्व पातके लागतात. अशा प्रसंगी तुला कोणी आणि कोठे शोधावे? जर उद्यानामध्ये सर्वत्र आग पसरली तर कोकिळ तेथे क्षणभर देखील थांबत नाही, किंवा सरोवरात चिखल झाला तर ते पाहून चकोर पक्षी तेथील पाण्याचे सेवन न करता सरोवराचा त्याग करून निघून जातो. त्याप्रमाणे माझ्या हृदयातील प्रेमाचा ओलावा नाहीसा झाला तर तू मला माझ्या तू आपल्या मायेने फसवशील आणि तू माझ्याकडे येणार नाहीस. रामकृष्ण हरी.